नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा शहरातील भगवा चौक परिसरात आज हृदयद्रावक अपघात घडून 21 वर्षीय विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला. फिल्टर पाण्याचे जार वाहून नेणाऱ्या छोटा हत्ती मालवाहतूक वाहनाने पायी चालणाऱ्या प्रियंका कोळी हिला जोराची धडक दिली. वाहन चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले असून ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात त्याचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. धडक इतकी भीषण होती की प्रियंकाचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. आरोपी चालकाला ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली असून मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवून निष्पाप विद्यार्थिनीचा बळी घेणाऱ्या चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रशासनाने अपघातस्थळी वाहतूक सुरळीत करत पुढील तपास सुरू केला आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह Star Lokshakti news, Dhule.